एक तर हे जेव्हा फिरतात संपूर्ण लवाजमा असतो यांच्याबरोबर. आपले शिवसेना प्रमुख जे बोलायचे की निवडणूक आल्यानंतर कोणी पंतप्रधान पंतप्रधान असता कामा त्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि देशात राष्ट्रपती राजवट लागली पाहिजे, कारण तुम्ही पंतप्रधान म्हणून फिरणार, तुम्ही देशाचे पंतप्रधान, तुमच्या पक्षाचा प्रचार करणार. मग इकडे येऊन तुम्ही गद्दाराचा प्रचार करणार असाल तर माझ्या राजांचा प्रचार का नाही करायला? तुम्ही देशाच्या आत गेल्या वेळेला राजांनी सुद्धा तुम्हाला पाठिंबा दिला होता, पण तुम्ही सगळा लवाजमा म्हणजे येतील विमानाने आले तर एअरफील्ड बंद, रस्त्याने जाणार तो रस्ता बंद. काल कल्याणमध्ये होते, कल्याणमध्ये अघोषित बंद. त्याच्याहून जास्त लज्जास्पद गोष्ट, काल मुंबईमध्ये त्यांचा जो रोड शो झाला त्या रोड शो मध्ये त्याच्या 2 दिवस आधी ती जी दुर्घटना घडली होती, जे मोठं होर्डिंग पडलं होतं, त्याच्या खाली अजूनही माणसं अडकलेत असं म्हणतात, बचाव कार्य अजूनही सुरू आहे. त्याच भागामध्ये थोडेसे 2 गल्ल्या सोडून मोदीजी तुम्ही कसला तमाशा केलात? कोणाला तुम्ही शो केला? कसला शो केला? तुमच्या अहंकाराचा शो केला? एवढी निर्दयता तुमच्यात आली कुठून? आणि त्याही पेक्षा भयंकर आणखीन अचानक मेट्रो बंद करून टाकल्या, अचानक तिथले रस्ते बंद करून टाकले. तिथल्या महिला सुद्धा अशा चिडल्या, त्या म्हणाल्या आम्ही काय झालं तरी यांना मत नाही देणार, आता अजिबात देणार नाही. अनेक महिला ज्या घरी निघाल्या होत्या, घरी त्यांची बाळं वाट बघत होती, ते म्हणाले आम्ही करू काय, आमचे सगळे जाण्याचे मार्गच बंद केले, ह्यांना बघून आम्ही करू काय? टीव्हीवरती दिसतात ना, काय फरक काय पडतोय? टीव्हीवरती बघितले काय आणि समोर बघितले काय, फरक काय पडतोय? पण तुम्ही लोकांची कदर करत नाही.